ऋषा, मागच्या वेळी फिरायला गेल्यावर सगळा खर्च मी बघितलाय. यावेळेस फिरायला जायचा आहे, सगळा खर्च तू बघायचास.
माझ्याकडे एक रुपया नाही लागा.
अरे भाडूकरी कशाला ठेवले ते चार चार, त्यांच्याकडनं घे की.
कशाची भाडी करू, कंगाल आहेत सगळी.
काय तर डोकं चालव बाबा, खरं फिरायला यावेळेस तूच न्यायचास आणि सगळा खर्च तू बघायचास.
बरं थांब, आयडिया करतो, नियोजन लावतो पैशाचं.
बर बर, बघ काय तर कर, खरं तू सगळा खर्च बघायचास.
हा हा, बर बर.
हा.
ए इकडे इकडे,
काय?
तू घर मालक आलाय बघ भाडं मागायला. बघ त्याचं काय आहे ते, नाही तर घरात येते बघते ना.
कुठं आहे?
ह्यो बाहेर थांबले बघ, जा.
तुझ्या घरात. बोला की मालक.
आता काय घर नावा करून घेतोस का?
देतो की मला जरा पैशाची अडचण चालू आहे हो.
लवकर भाडं दे.
नाही.
त्या शेजारच्या वैब्यानं बघ 2 महिन्याचं 2000 ॲडव्हान्स भाडं दिले आणि तू बी आहेस.
ते काय देते मालक, ती निवळ बुरटा आहे, त्याच्या खरा घरात खायला दाना नाही आणि तुम्ही त्याचं सांगायला मालक. ते निवळ कंगाल आहे हो, त्याचा कसा नादा लागलाय. देतो की मी देतो, मी देतो. 2 महिन्याचं नाही, 3 महिन्याचे 3000 रुपये देतो मी तुम्हाला जागेवर.
दे दे दे.
पण तसल्या भरट्या शेजाऱ्याचं माझ्या पुढे नाव सांगायचं नाही, समजलं का?
बर बर, हो हो, समजलं समजलं.
समजलं? जागेवर केलं नाही त्याचं घर इकत घेईन, घर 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 नाही, त्याचं घर इकत घेईन, इकत.
घर माझं आहे, मालक आहे मी. बर बर, भाडं भाडं.
हा, 3000 रुपये आहेत, 3 महिन्याचा ॲडव्हान्स भाडा आहे. पुन्हा घराकडे नाही, गल्ली सुद्धा फिरायचं नाही मालक. ह्याच्या बाद कोणाचं बी नाव सांगायचं, पण मला त्या वांगड्या बुरट्या शेजाऱ्याचं नाव सांगायचं नाही, समजलं?
बर बर, हां हां.
चला निघा मालक.
वैब्या
बोला की मालक. ए अगं चाटेव मालक आलेत.
चार राहू दे, भाडं कवा देतोस?
भाडे जरा देतो की, देतो देतो, नाही म्हणत नाही मी, देतो.
लवकर दे. त्या पलीकडच्यानं 3 महिन्याचं 3000 ॲडव्हान्स भाडं दिले.
किती दिले?
3000.
ती देतोय वे, तेच तोंड बघितलंय का? निव्वळ भरटाय दे.
हे बघ, माझ्याकडे एवढे पैसे का वाचतात का?
ती पैसे ठेव. त्याने किती 3 महिने ॲडव्हान्स दिले काय?
होय होय,
मी 4 महिने देतो.
दे.
मी 4 महिने देतोय. हा, त्या भरट्याचं नाव सांगाय नाही.
नाही नाही, परत कधीच नाव काढत नाही त्याचं.
ह्यो वाघ आहे काय? पाण्याचं बिल आहे काय? नुसतं 7,000 रुपये पाण्याचं बिल होतं माझं महिन्याचं. काय? हां हां, 1 2 3 4 5 6 7 8.
घराच भाडं दे.
अरे का 4000 रुपये. हां.
ओके.
हां, परत त्याचं नाव सांगायचं असेल तर गेटमधनं आत यायचं नाही.
अजिबात नाव सांगत ना.
हां.
चल. केली बघ पैसे जुनी. सांग कुठं फिरायला जायचं आहे?
दिलं काय भाडे करून पैसे?
अरे मी गेलो आणि पैसे देणार नाहीत असं होईल का? नाही म्हणत होती भाड्याला, मी गेलो ना अशी धमकी दिली, सगळ्यांनी लगेच पैसे काढून दिले.
होय होय ऋषीभाऊ, माहिती आहे तुमची धमकी, ऐकत होतो आम्ही कान लावून.
कुठं जायचं फिरायला?
चला चला कुठं तर जाऊया.